मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सत्कारावरून शरद पवारांवर जोरदार टीका करणारे खासदार Sanjay Raut आता नरमलेत. शरद पवारांबद्दल नाराजी नाही, आमची भूमिका मांडली असं राऊत म्हणालेत. दरम्यान शरद पवारांनी शिंदेंचा नाही तर अमित शहांचा सत्कार केला असं विधान राऊतांनी केलं होतं.
सुरू आहे म्हणजे हे माननीय शरद पवार साहेबांनी आता हा याच्यावरती खुलासा केला पाहिजे. काल त्यांनी सत्कार केला आहे त्यांचा, तो पण महादजी शिंदे यांच्या नावानं सत्कार केला. अमित शहाने उत्तर दिलं पाहिजे. देशद्रोहाचे आरोप असलेले लोक तुमच्या पक्षामध्ये, आता शिंदेचा पक्ष अमित शहांचाच पक्ष आहे, म्हणजे तुमच्या पक्षामध्ये येत आहेत. काल शरद पवार साहेबांनी शिंदेचा सत्कार केला नाही तर अमित शहांचा सत्कार केला असं मी मानतो. पवार साहेबांना आम्ही मुंबईत जाऊन नेहमीच भेटतो, अजिबात नाराजी नाही. पवार साहेबांविषयी नाराजी असण्याचं कारण काय आहे? आम्ही एका विशिष्ट घटनेपुरतं आमची भूमिका मांडली, आम्ही नाराजी नाही व्यक्त केली, आम्ही टीका नाही केली, आम्ही आमची भूमिका मांडली. म्हणजे माझे आणि पवार साहेबांचे संबंध त्यांना माहीत नाही. वडील वडिलांवरती आणि आम्ही त्यांचं जे नातं आहे ते आमचे पिता समान.